अशा ठिकाणी आम्ही हे निवेदन देणार आहे. जर चोवीस तासाच्या आतमध्ये आम्हाला याचा या आरोपीचा छेडा नाही लागला तर आम्ही ही निवेदनं देऊन ठोस पुणे नगर हवेवर आम्ही आंदोलन करणार आहे. आणि तेवढंच करून जर समजा नाही प्रशासनाने आम्हाला न्याय मिळवून दिला तर मात्र अख्खा जिल्हा, अख्खा महाराष्ट्र आम्ही पेटून उठवणार आहे. कारण प्रत्येक ठिकाणी तहसीलला, कलेक्टरला निवेदन आमची जाणार आहेत. पण याच्याही आधी प्रशासनाने ही वेळ देऊ येऊन देऊ नये अशी मी प्रशासनाला विनंती करतो की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा आणि अगदी चोवीस तासाच्या आतमध्ये हे आरोपी जेरबंद करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावा.
एक जी क्रूर अशी घटना झाली जी कोणाच्या याच्यामध्ये होऊ नये आणि अशी अशी अत्यंत निंदनीय घटना झाली की ज्या सात सहा तारखेला आमच्या गावातील एक तरुण बेपत्ता झालता, जे आमच्या गावाचे माजी उपसरपंच अनिल भाऊ गव्हाणे यांचे पुतणे आणि त्यांचे वडील त्यांचे सतीश गव्हाणे यांचे चिरंजीव mauli ghavane हे बेपत्ता झालते. त्या बाबतीत आम्ही शिरूर पोलीस स्टेशनला मिसिंग केस दिली होती आणि त्याच कालावधीमध्ये एक दहा ते बारा तारखेला एक आमच्या गावामध्ये विहिरीमध्ये एक मृतदेह आढळला. आम्हाला ते काही तेवढ्या याच्यामध्ये समजेना की आमचा माऊली आहे की तो मृतदेह अजून कोणाचा आहे. हे सगळं विचित्र असं कृत्य झाल्यानंतर आमचं पूर्ण गाव असं भयभीत झालं होतं. त्याच्यामध्ये आज एक दोन दिवसापूर्वी आमच्या गावामध्ये अशी बॉडी सापडली की त्याला एक शिर नाही, दोन हात नाही, एक पाय नाही. त्यानंतर आज एक तर दोन दिवस उलट उलटल्याच्या नंतर आज पुन्हा त्याच्याच शेजारच्या विहिरीमध्ये अशी एक पुन्हा त्या राहिलेले अवयव त्या बॉडीचे सापडले आणि आज ते सिद्ध झालं की आमच्या गावातील जो बेपत्ता तरुण झालेला आहे की ती त्याचीच बॉडी आहे. म्हणजे असं जे कृत्य झाले नाही कोणाच्या याच्यामध्ये होऊ नये असं निंदनीय कृत्य झालेले आहे. आमचं पूर्ण गाव आज प्रशासनाला हे करतंय की जर तुम्ही या ज्यांनी हे कृत्य केले या कृत्य केलेल्या आरोपींना दोन दिवसामध्ये तुम्ही जर नाही पकडलं तर पूर्ण गावच अहमदनगर पुणे जिल्हाच काय पूर्ण महाराष्ट्र आम्ही बंद करू. एवढ्या दोन दिवसामध्ये त्या आरोपींना फाशीची पकडून फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. नाही झाली तर आम्ही पूर्ण गाव पूर्ण पंचक्रोशी असेल आम्ही सर्वजण रस्ते उतरून पूर्ण महाराष्ट्र हा पूर्ण पेटून उठू. या आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. लवकरात लवकर या आरोपींना प्रशासनाने पकडून फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे.
धन्यवाद. मी गिरे गुरुजी पारगाव. या ठिकाणी वास्तविक पाहत असताना असं वाटतंय की मानवतेला काळिंबा फसणारी घटना या भागामध्ये झालेली आहे. आमच्या समाजातील एक मुलगा mauli ghavane गेल्या आठ दहा दहा दिवसापूर्वी याचं निधन झालं. वास्तविक पाहता त्याचे जर आपण जर अवयव पाहिले तर देशमुखांच्या पेक्षा भयानक कृत्य केलेलं आहे. म्हणून प्रशासनाला विनंती करतोय आम्ही, संपूर्ण महाराष्ट्र समाजातील भटक्या विमुक्त जातीला एकवट करून गेल्या एक एक दोन दिवसामध्ये जर या गोष्टीचा छडा लागला नाही तर निश्चितपणाने महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि या ज्या जो mauli ghavane गेला आहे या मुलाचा जर न्याय मिळाला नाही तर प्रत्येक गावोगावी आंदोलन होतील. आमचा भटका विमुक्त समाज जागा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी ज्या जे कृत्य झालं आहे त्या प्रशासनाला सांगायचंय की आपण कशासाठी रिंगाई लावलेली आहे. त्या नराधमाचा ज्यांनी कोणी ते कृत्य केलंय त्याला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी अशा प्रकारचा मी सर्व समाजाच्या वतीनं आपणास विनंती करतो. आणि जर दोन दिवसामध्ये अशा प्रकारचं जर छडा लागला नाही तर पुणे नगर रवे हवे रस्ता आम्ही थांबवल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची प्रशासनाला आम्ही ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.